राघव परीच्या लोकेशनवर पोहोचला होता आणि सागरला परीला धक्का देताना पाहून तो जोरात ओरडला, परी. काही करू शकला नाही राघव. परी त्याच्या नजरेसमोरून नजरेआड गेलेली. तो सीन पाहून तो पूर्णपणे ब्लँक झाला. एकाच जागी स्तब्ध होऊन गुडघ्यावर खाली बसला. परीला ढकललेल्या दिशेला एकटक पाहू लागला. पोलीस, चार्ली सर्वच घाबरले. सागर तिथून पळून जाऊ लागला तसं पोलिसांच्या टीममधील काही पोलिसांनी सागरला, त्याच्यासोबत असणाऱ्या एका व्यक्तीला आणि परीच्या मामा-मामीला पकडलं. राघवला खचलेलं पाहून चार्ली परीला ढकललेलं त्या दिशेने धावला. त्याच्या मागे काही पोलीसही धावले. चार्लीने डोंगरावरून खाली वाकून पाहिलं तर एका मोठ्या झाडाला पकडून परी वहिनी लटकत होत्या ते दिसलं त्याला. वहिनीला पाहून चार्ली मोठ्याने ओरडतो, राघव, वहिनी. चार्लीचे शब्द कानावर पडताच राघव ताडकन उठून चार्लीकडे धावतो. राघव, वहिनी. चार्ली पुन्हा बोलतो. राघव लगबगीने खूपच घाईघाईत खाली पाहतो तर त्याची परी झाडाला पकडून लटकत असते. पोलिसांनी तोपर्यंत रस्सी आणली. राघव रस्सीच्या आधाराने डोंगरावरून उतरून खाली परीजवळ गेला. पोलीस त्याला समजवत होते. तुम्ही जाऊ नका म्हणत होते. तुम्हाला अनुभव नाही, आमच्याकडे ट्रेनर पोलीस आहेत. तुम्हाला रस्सीवरून उतरण्याची आयडिया नाही, त्यामुळे नाही जमणार तुम्हाला हे. तुम्ही रिस्क घेऊ नका रस्सीच्या साहाय्याने खाली उतरण्याची. पण त्याला त्याच्या जीवाची पर्वा मुळीच नव्हती. आता त्याला पर्वा होती ती फक्त तिची. त्याने थोडाही विलंब न लावता, पोलिसांचं काही न ऐकता तो रस्सीच्या साहाय्याने खाली उतरलादेखील. त्याने परीला आवाज दिला, परी, मी आलोय, घाबरू नकोस. राघवचा आवाज परीच्या कानावर पडताच परीला बरं वाटलं असेल, पण तिच्या अंगात काहीच त्राण शिल्लक नव्हते. बराच वेळ ती झाडाच्या फांदीला पकडून लटकत होती, झोकांड्या खात होती आणि खाली भयानक खोल दरी होती. त्यामुळे तिची अवस्था खूप वाईट झालेली. राघव परीजवळ जाऊन परीला त्याच्या बाहूत घट्ट कवटाळून घेतो. कसंतरी अहो अहो म्हणत तिने डोळे मिटले. परीला धूसर दिसू लागलं होतं. तिच्यासोबत घडलेल्या गोष्टींमुळे तिचं डोकं सुन्न झालेलं. तिला काहीच सुधरत नव्हतं. ती आता ग्लानीत जाऊ लागलेली. तरी तिने त्याला आवाज दिला. राघवने परीला घट्ट कवटाळून घेतलेलं पाहिल्यावर इकडे डोंगरावर एका मोठ्या झाडाला बांधलेली रस्सी पोलीस ताकद लावून खेचू लागतात. राघव डोंगरावर येऊ लागतो तसं चार्ली आणि काही पोलीस त्या दोघांना हाताने खेचून वर घेतात. या सगळ्या प्रकारामुळे जबरदस्त स्ट्रेसमध्ये आली होती परी. राघवला बांधलेल्या रश्शा पोलिसांनी सोडवल्या. परीने डोळे मिटले आणि ती बेशुद्ध झाली. परी, माझ्याकडे बघ, लुक ॲट मी परी, परी डोळे उघड. घाबरला होता राघव तिची हालत पाहून. त्याने तिच्या गालावर हलकं टॅप केलं. त्यामुळे ती तिच्या डोळ्यांच्या पापण्यांची हळूवार उघडझाप करत होती. पण नीट शुद्धीत नव्हती ती. राघव लगेच तिला त्याच्या दोन हातांवर उचलतो आणि डोंगर उतरून खाली त्याच्या कारमध्ये परीला त्याच्या मांडीवर घेऊन कवटाळून बसतो. चार्ली त्याच्यासोबत असतो. कार ड्राईव्ह करत असतो चार्ली. राघव ओरडत असतो, चार्ली फास्ट चालव कार. चार्ली कार फास्ट चालवत होताच पण राघवच्या फास्ट घे कार असं सतत बोलण्याने चार्लीचे हात थरथरत होते. चार्लीही घाबरलेला वहिनींना काही होऊ नये म्हणून. राघव शांत हो, वहिनींना काही नाही होणार चार्ली राघवला धीर देत होता. जे कोणतं पहिलं हॉस्पिटल दिसेल तिथे कार घे. राघव बोलतो चार्लीला. तो सतत परी परी म्हणत होता तरी ती काहीच रिस्पॉन्स देत नव्हती त्याला. त्याला फारच वाईट वाटत होतं तिचं. तिचे हाल आता त्याला त्याच्या डोळ्यांनी पाहवत नव्हते. तो त्याचं डोकं तिच्या डोक्याला टेकवून रडत होता. तिला तसं पाहून राघवला त्याच्या काळजातून कुणीतरी त्याचा जीव काढून नेत आहे आणि तो काहीच करू शकत नाहीये असं वाटलं त्याला. तो आता तिला छातीजवळ घट्ट पकडतो. एक अनामिक भीती वाटत असते त्याला. तिच्याशिवाय राघवचं आता काहीच अस्तित्व नाही असं वाटलं त्याला. परी त्याच्यासोबत असेल तरच राघव आहे, राघवचं अस्तित्व आहे. परीशिवाय तो अपूर्ण आहे ही फिलिंग येत होती सतत त्याला. मामा मामी, सागर आणि त्याच्याबरोबर असणारा तो माणूस, त्या सर्वांना पोलिसांनी हातकड्या घालून पोलीस स्टेशनला घेऊन निघालेले पोलीस. परीचे मामा मामी घाबरले, ते आता गयावया करू लागले. मामा बोलतो, साहेब आम्ही काही नाही केलं, तीच पळून जाऊन डोंगरावरून खाली उडी घेत होती. सागर तिला वाचवत होता. सागरच्या हातातून सटकून तिने उडी घेतली. सरळ सरळ मामा खोटं बोलत होता. किती खोटं बोलाल, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं ह्या मुलाने तिला ढकलताना. खबरदार असं खोटं बोलण्यासाठी तोंड उघडलं पुन्हा तर. त्यांना दटावत पोलीस कॉन्स्टेबल बोलला. दुसरा पोलीस बोलतो, साहेब कोणताही गुन्हेगार गुन्हा करून मी नाही केला असंच बोलत असतो. त्यातलाच हा एक आहे. काय रे खोटं बोलतोयस ना? खरं कसं बोलायचं ते पोलीस स्टेशनला जाऊन दाखवतो तुला.
मामी बोलते अहो आम्ही चोर, गुन्हेगार नाही आहोत. आम्ही तिचे मामी मामा आहोत. तुम्ही मामी मामा आहात मग अशा सुमसान जागी तिच्यासोबत काय करत होतात? तिला मारण्याचं प्लॅनिंग करूनच तिला घेऊन गेलेलात ना डोंगरावर? नाही साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. ती माझी भाची आहे. तिच्यासोबत आम्ही असं स्वप्नातही नाही करू शकत. मामा बोलतो आता. लाज नाही वाटत एवढं खोटं बोलताना? पोलिसांची नजर तुला एवढी कमजोर वाटली का रे? तू काहीही रंगवून सांगशील आणि आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवू? चला पोलीस स्टेशनला दाखवतोच तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल रागाने म्हणाला. राघव परीला घेऊन एका हॉस्पिटलमध्ये पोहोचलेला. डॉक्टर प्लीज लवकर चेक करा. राघव परीला हॉस्पिटलमधील खाटवर ठेवत म्हणाला. डॉक्टरांनी लगेच परीला चेक केलं. तिच्या हातांना थोडं खरचटलेलं तिथे सिस्टरला मलम लावायला सांगितलं त्यांनी. राघव बोलतो डॉक्टर, परी शुद्धीवर केव्हा येईल? घाबरू नका मिस्टर राघव तुम्ही. कोणत्याही क्षणी येतील त्या शुद्धीवर. मी त्यांना इंजेक्शन दिलंय. राघव thanks doctor बोलतो. राघव परीच्या समोर बसून पापणी न लवता एकटक पाहत असतो तिच्याकडे. राहून राहून त्याला तो डोंगरावरील सीन आठवत होता. परीने झाडाच्या फांदीला पकडलं नसतं किंवा ती झाडाची फांदी तिच्या हातात आली नसती तर काय झालं असतं? तो त्या विचाराने संतापला. चार्ली मोठ्याने आवाज दिला त्यांनी. चार्ली तिथेच बाहेर उभा असतो. तो पटकन त्याच्याजवळ येऊन विचारतो काय झालं राघव? तू स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन जातीने लक्ष घाल या केसमध्ये. त्या मामा मामी सागर आणि त्याच्यासोबत असणाऱ्या त्या माणसाची चांगलीच धुलाई झाली पाहिजे. तू नको जास्त टेन्शन घेऊस, मी जातो. हा चार्ली आहे ना त्यांना योग्य ती शिक्षा होणारच. चार्ली पोलीस स्टेशनला येऊन कॉन्स्टेबल सोबत बोलतो. त्या सागरने नेहाला कसं फसवलं तेही सांगतो. चार्लीजवळ असलेली सागरविषयी सर्व इन्फॉर्मेशन तो कॉन्स्टेबलला देतो. पोलीस मामा, मामी, सागर आणि त्या सागरबरोबर असलेल्या माणसाची चांगलीच धुलाई करतात. पोलिसांनी त्या सर्वांना आता बरंच मारलं होतं. त्या सर्वांचे चेहरे, अंग काळे निळे झालेले. पोलिसांनी त्यांना सुजवलं होतं चांगलंच. चार्ली बोलतो कॉन्स्टेबल साहेब यांना असं अडकवा केसमध्ये हे जेलमधून आयुष्यभर बाहेर आलेच नाही पाहिजेत. यांचा शेवट जेलमध्येच व्हायला हवा. साहेब यांच्यावर दया दाखवून यांना बाहेर सोडलं तरीही हे लोक सुधारणार नाहीत. हे मामी मामा तर पैशांसाठी लाचार आहेत. आता जेलमध्ये राहून किती लाचारी करायची ते करू द्यात यांना. चार्लीने राघवचा लहान भाऊ म्हणून फाईलवर काही ठिकाणी सह्या केल्या. साहेब येऊ का मी आता? कॉन्स्टेबलला चार्ली विचारतो. ते म्हणाले या साहेब. काही काळजी करू नका. यांची आम्ही चांगलीच खबरदारी घेतो पोलीस स्टेशनमध्ये. चार्ली पोलीस स्टेशनमधून बाहेर पडला.
इकडे हॉस्पिटलमध्ये परी हळूहळू डोळे उघडते. राघव तिच्या समोर बसून ती कधी शुद्धीवर येते त्याचीच वाट पाहत असतो. परी तो काळजीने म्हणाला आणि तिच्या आणखी जवळ सरकला. तिच्या गालाला हलकंच हात लावून परी तू ठीक आहेस ना म्हणाला पण ती काहीच बोलत नव्हती. त्याच्याकडे एकटक पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू घरंगळत होते. खूप वेळ झाला परी तशीच एकटक राघवकडे पाहत होती. राघव तिचा चेहरा हातांच्या ओंजळीत घेऊन बोलतो परी तुला काही नाही झालं. ते लोक आता तुला कधीच त्रास नाही देणार. कायमचं जेलमध्ये पाठवलंय त्यांना मी. तू आता सेफ आहेस. माझ्या जवळ आहेस परी तू. आता कसलाच विचार करू नकोस. एक वाईट स्वप्न पडलं तुला असा विचार करून विसरून जा सगळं. तिच्याशी शांततेत अगदी हळुवारपणे बोलत होता राघव. इतका वेळ शांत त्याच्याकडे एकटक पाहणारी परी आता त्याच्याकडे पाठ करून झोपते आणि मुसमुसत रडू लागते. परी प्लीज रडू नकोस ना. तो तिच्या खांद्यांना पकडून तिला उठवून बसवतो. सॉरी मी तुमच्या आयुष्यात आले आणि तुम्हाला सर्वांना माझ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला. माझ्यामुळे नेहाच्या आयुष्यात तो सागर आला आणि त्याने नेहाला त्याच्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. असं बोलून परी जास्तच रडू लागली. श्श्श. नेहाने प्रेम करताना काहीच विचार नाही केला. नेहाचा दोष तू स्वतःवर घेऊ नकोस परी. प्लीज असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि त्याहून रडून रडू तर अजिबात नकोस. तुझ्या रडण्याने माझ्या जीवाला खूपच यातना होत आहेत. तो तिचा हात हातात घेऊन बोलतो. ती त्याला मिठी मारते. राघव तिच्या डोक्यावरून प्रेमाने हळुवार हात फिरवत असतो. तो तिला मिठीतून बाजूला करून तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा थोडा वर करतो तशी ती त्याच्याकडे पाहते. राघव थोडं खाली झुकून तिच्या कपाळावर, डोळ्यांवर, गालावर, ओठांवर, मानेवर सर्वत्र हळुवार खूप साऱ्या किस करतो आणि पुन्हा तिला घट्ट मिठीत घेतो. त्याचं नशीब चांगलं म्हणून आता ती त्याच्या जवळ होती असं वाटत होतं त्याला. शालिनी कॉल करतात राघवला तसा तो मोबाईलच्या रिंगटोनने परीला स्वतःपासून थोडं बाजूला करतो. मॉमचा नंबर पाहून कॉल लगेच रिसीव्ह करतो. राघव कुठे आहेस तू? परी अजून घरी आली नाही. यांना कॉल केलेला मी. ती ऑफिसलाही नाही गेली. नेहाची तब्येत ठीक नाही. चक्कर आलेली तिला सकाळी. शालिनी टेन्शनमध्ये असतात. त्या एका दमात सर्व पटपट बोलतात. मॉम शांत हो. परी माझ्यासोबत आहे. आम्ही येतोय घरी. नेहाला काय होतंय? नेहाला चक्कर येऊन ती हॉलमध्ये पडलेली. मेडने येऊन सांगितलं मला तेव्हा कळलं मला.
आता कशी आहे नेहा? तो विचारतो. ती ठीक नाही राघव. नुसती रडत होती, काहीच सांगत नव्हती मला. आता तर तिने स्वतःला कोंडून घेतलंय रूममध्ये. मॉम, येतो मी घरी लवकरच. आल्यावर पाहतो तिला. तू टेन्शन नको घेऊस. डॅडना बोलवून घे घरी. त्यांना बोलवलंय मी, ते येतच आहेत मॉम बोलतात. ओके बोलून राघव कॉल कट करतो. परी, चल घरी जाऊयात. राघव परीला बोलतो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा.